पण मूवी थिएटर 3-4 किलोमीटर लांब आहे. वेळेवर पोहोचू का आपण?
आणि रोड्सला पेडेस्ट्रियन फ्रेंडली आणि सायकल फ्रेंडली बनवायची खूप गरज आहे.
युनियन एन्व्हायरमेंट मिनिस्ट्रीने एअर पोल्युशनला रिड्यूस करायचं बजेट 50%ने कमी केलंय.
What?
आह! या पोल्युशनच्या पिक्चरचा पण पडदा पाडावाच लागेल. या पोल्युशनचा प्रॉब्लेम आपल्या हातून निसटलाय.
हा, जसं आपल्या लास्ट फिल्मचं बजेट.
ही जोक करायची वेळ नाहीये. This is a serious problem. आज माझी फिल्म मिस झाली, उद्या कुणाची बस, ट्रेन तर फ्लाईट पण मिस होऊ शकते.
I mean, actual problems तर extreme weather events, glacier retreat आणि रायझिंग सी
प्लीज, ते सगळं नंतर. आधी पोल्युशन सोबत लढण्यासाठी आपल्याला हवी आहेत माणसं, मॅनपॉवर, म्हणजे कम्युनिटी पार्टिसिपेशन. कारण जेव्हा सिटीजन्स इन्फॉर्म्ड होतील तेव्हा ते एंगेज होतील आणि जेव्हा सिटीजन्स ऍक्टिव्हली एंगेज होतील तेव्हा डिसिजन मेकर्सला त्यांचं म्हणणं ऐकावंच लागेल.
आणि यापेक्षाही बेटर पॉलिसी डिसिजन्स होतील, जे आपल्या सिटीज, टाउन्स आणि विलेजेसची हवा साफ करतील आणि त्यांना लिव्हेबल बनवतील.
एक्सलंट. मग स्टार्ट कुठून करायचं?
ऑब्व्हियसली आपली घरं आणि कॉलनीज मधून वेस्ट मॅनेजमेंट प्रोसेस स्टार्ट करायला लागेल.
हा, माझी मम्मी ओला आणि सुका कचरा वेगवेगळा करते, बट नंतर आपल्याला हेही पाहावं लागेल की हा कचरा खरंच डिस्पोज केला जातोय की कुठे नेऊन जाळला जातोय.
हा, अँड what about आपला मेन प्रॉब्लेम, रोड ट्रॅफिक? कारण याचे पण सिरियस लाईफ कॉन्सिक्वेन्सेस आहेत.
आमच्या कॉलनीमध्ये तर सगळ्यांचं स्वप्न आहे एक दोन गाड्या खरेदी करायचं, तर मग हा problem.
I need solutions right now, not problems. पुन्हा कुठल्या तरी मूवी एन्थुझियास्टचा मूवी मिस होण्याआधी.
शांत हो गदाधारी भीम, शांत हो. शॉर्ट डिस्टन्सेस चालण्याने आणि सायकल चालवण्याने आपण इमिशन्स रिड्यूस करू शकतो. जेवढा जास्त पब्लिक ट्रान्सपोर्टचा यूज होईल तेवढ्या कमी गाड्या असतील रस्त्यावर. आणि जर गाड्या वापरायच्याच असतील, then use cleaner fuel.
I think we need to take bigger steps.
Solar panels.
एवढी मोठी स्टेप कोण घेईल?
सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंट दोन्हीही rooftop solar power systems इन्स्टॉलेशनसाठी subsidy देतात.
मग लोक हे का नाही लावत? त्यांना याबद्दल माहीत नसेल, हे तर मलाही माहीत नव्हतं.
तुला तर खूप साऱ्या गोष्टी माहीत नसतात.
<coughs> ओए.
आत्ताच कंप्लेंट करते. सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या गाईडलाईन्सनुसार प्रत्येक स्टेट आणि युनियन टेरिटरीचा स्वतःचा ऑनलाईन कंप्लेंट पोर्टल आहे.
ओए.
ओ नो, आता हे काय?
<laughs> तुम्हाला काय वाटतं, तुम्ही माझ्या एक दोन कंप्लेंट कराल आणि मी जाईल? मी कोणती प्लास्टिकची पिशवी किंवा फटाक्याचा धूर नाहीये. मी हजारो वर्षापासून गोळा केलेलं प्रदूषण आहे. तुम्हा माणसांची कमजोरीच माझी ताकद आहे.
<laughs>
जर आपण वेळेवर पोल्युशन कमी केले असते तर आपल्यासोबत हे झालंच नसतं.
I don't wanna be that guy, but I told you so. Oh my God. Oh my God. Oh my God.